भारताचा गौरव, विश्वकवी रवींद्रनाथ टागोर. 7 मे 1861 रोजी कलकत्त्यात जन्मलेले टागोर. कवी, लेखक, नाटककार, संगीतकार, चित्रकार आणि शिक्षणतज्ज्ञ. 1913मध्ये गीतांजली या काव्यसंग्रहासाठी नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय. जनगण मन आणि अमर सोनार बांगला, भारत आणि बांगलादेशची राष्ट्रगाने ही त्यांचीच देणगी. शांतिनिकेतनची स्थापना करून शिक्षणाला दिला नवा दृष्टिकोन. संस्कृती, कला आणि मानवतेचा संदेशही जगभर पोहोचवला. 7 ऑगस्ट 1941 रोजी ते या जगातून गेले, पण त्यांचे विचार, कविता आणि संगीत आजही जिवंत आहेत. रवींद्रनाथ टागोर, भारतीय सांस्कृतिक पुनरुज्जीवनाचे शाश्वत प्रतीक.